आणि कुलदेवीचे आपल्या आईचे सौर मोठ्या सासूबाई ज्या मला सगळं हे सगळं आपण नवरात्रीमध्ये करतो. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जातो, म्हणजेच महादेव कुलदेवीच्या मंदिरमध्ये आणि आमची आई आहे असं म्हटलं मध्ये. हाय नमस्कार, मी दिव्या आणि तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आज सगळे चाललो आहे आमच्या कुलदेवीला. नवरात्री सुरू झालेली आहे, घट बसलेले आहेत आणि आम्ही दरवर्षी आमच्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जातो. हाय. यावेळेस आम्ही दोन गाड्या घेऊन जातोय. एका गाडीमध्ये आहेत आई बाबा, माझे मोठे सासू सासरे आणि पाच नंबर सासूबाई, आणि दुसऱ्या गाडीमध्ये आहे मी, गणेश, माझे पाच नंबर सासरे आणि मयुरीताई आणि त्यांची दोन मुलं. पहिला आम्ही हेरेगावामध्ये गेलो. हे माझ्या आजे सासऱ्यांचं गाव, ते इथे राहत होते, पण नंतर त्यांनी बेळगावमध्ये गेले, त्यांचा बिझनेस सुरू केला आणि मग पुढची पिढी म्हणजे आम्ही सगळे आता बेळगावमध्येच राहतो. पण दरवर्षी आम्ही इथे येतो, आमच्या छोट्याशा मंदिरमध्ये देवाला तेल घालून ओटी भरतो आणि मग कुलदेवीच्या दर्शनासाठी जातो.
बाय नाही हे पण पारी घातली हे घातली आणि हे ठेव तिथे.
घरच्या देवांना तेल घालून झाल्यानंतर आम्ही श्री रेवळनाथ मंदिर इथे आलो. हे मंदिर पण हेरेगावामध्येच आहे. या आहेत माझ्या मोठ्या सासूबाई, ज्या मला सगळं सांगत होत्या की आधी देवाला तेल घालून घेतात, नंतर मग देवाला केळी किंवा पानविडा जे काही असेल ते ठेवतात. आणि इकडे आई आणि पाच नंबर काकू देवाला ठेवायचा पानविडा आणि केळी यांची तयारी करत होते. त्या काही वस्तू आम्ही घेऊन आलो होतो त्या सगळ्या त्या व्यवस्थित बाजूला काढून ठेवत होत्या.
मी इथे हळदी कुंकू लावून घेतलं आणि श्री रवळनाथांची मूर्ती इतकी सुंदर दिसत होती. आणि श्री रवळनाथ हे चौऱ्याण्णव गावचे आदरस्थान आहे. नंतर गणेशने देवाजवळ पानविडा आणि केळी ठेवलीत आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो, म्हणजे चंदगडला जाण्यासाठी निघालो. हे आहे चंदगडमधलं एक सुंदर मंदिर, श्री रवळनाथांचं मंदिर. आणि श्री रवळनाथ हे चंदगडचे ग्रामदैवत आहेत. हे मंदिर पण खूप पूर्वीचं आहे, शिवकालीन मंदिर असंही म्हणतात. आणि श्री रवळनाथ म्हणजेच महादेव. इथली यात्रा पण खूप मोठ्याने असते. रात्री गोंधळ आणि दुसऱ्या दिवशी यात्रा असं असतं. आणि डोक्यावरची आरती हे तर मुख्य वैशिष्ट्य आहे. डोक्यावरती ताट आणि ताटावरती ज्योत आणि हात न लावता ती ज्योत मंदिरपर्यंत घेऊन येतात. आणि इथे पाच मेन आरत्या होतात. दसऱ्या दिवशी दोन म्हणजे अष्टमी आणि नवमीला, दिवाळीच्या पाडव्याला एक आरती, गोंधळ असतो तेव्हा एक आरती आणि दुसऱ्या दिवशी यात्रेला एक आरती, अशा पाच आरत्या इथे असतात. आणि गाभाऱ्याच्या भोवती देवी देवतांच्या प्रतिमा आहेत, त्या लाकडामध्ये बनवले. गणपती, लक्ष्मी देवी, सरस्वती आहेत, महादेव आहेत, प्रभू श्रीराम आणि राधाकृष्ण आणि मग दत्तदेवांची प्रतिमा आहेत. रवळनाथ मंदिराच्या आजूबाजूला पण छोटे मंदिर आहेत. हनुमान, गणपती यांचं मंदिर आहे. दर्शन करून आम्ही जेवण करण्यासाठी गेलो. श्री रवळनाथ मंदिर समोरच एक मेस आहे. ही मेस घरामध्येच आहे, पण इथे जेवण खूप छान मिळतं. आम्ही दरवर्षी इथे जेवण करतो. ते जेवण करून आम्ही आमच्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी निघालो आणि वाटेमध्ये एक मांजर आमच्या गाडीच्या मध्ये आलं आणि ते जातच नव्हतं. तात्या इतके प्रयत्न करत होते त्या मांजराला घालवण्याचं, पण ते जातच नव्हतं. तात्या आले की ते पण त्यांच्या मागून पळत येत होतं. आम्ही किती वेळ तिथेच थांबलो होतो आणि अभि रडत होता की मला ते मांजर हवंच म्हणून.
अरे थांब की.
हे चावते ते.
साईडला घे गाडी. तू आणि काय नवीन.
अभि काय पाहिजे तुला?
पुढे घे बघ, मागून पुढे घे. ते आणि गाडीचे तुझं पण माणसं त्यांचं आहे वाटतं बहुतेक.
तात्याने खूप प्रयत्न केले आणि त्या मांजराला घालवलं आणि ते गाडीमध्ये येऊन बसले आणि मग आम्ही निघालो. पण आबी शांतच बसत नव्हता, त्याला ते मांजर हवंच होतं आणि ते मांजर पण गाडी सुरू केली तरी पण आमच्याच मागे येत होतं.
अरे बाळा, त्यांनी त्यांनी जिथे आता ओरडाल मला घेऊ नका म्हणून, तर त्यांचं मांजर आहे ते आपलं आणू की बा.
अभि, काय पाहिजे तुला?
ते मांजर कसं आम्ही सांग.
आणि आम्ही पोचलो आमच्या कुलदेवीच्या मंदिरमध्ये आणि इथे रांगोळी किती सुंदर काढली होती आणि मंदिरची सजावट पण खूप छान केली होती. फुलांच्या माळा, फुलांनी काढलेली रांगोळी आणि सगळीकडे लाईट होती. इतकं सुंदर वाटत होतं मंदिरमध्ये गेल्यावरच. महाकाली ही आमची कुलदेवी आहे, आमची आई आहे. असं म्हटलं जातं की नवरात्री म्हणजे आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची सेवा करायची संधी आपल्याला मिळते. कुलदेवीची सेवा करणं, देवीच्या आवडीच्या गोष्टी करणं, देवीची ओटी भरणं हे सगळं आपण नवरात्रीमध्ये करतो. कुलदेवीची ओटी भरल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख कमी होतं आणि कुलदेवीचे, आपल्या आईचे संरक्षण आपल्या भोवती उभं राहतं. म्हणून कुलदेवीची वर्षातून एकदा तरी ओटी भरावी. ती दसऱ्याला म्हणजे नवमी किंवा अष्टमीला भरलेली चांगली असते असं म्हणतात. मी पण कुलदेवीची ओटी भरून घेतली आणि देवीची कृपा आमच्यावर अशीच राहू दे हीच देवीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.